काल अडीच तीन वाजता रिझल्ट लागला आणि सगळ्या आनंदाची गोष्ट म्हणजे त्याच माझ्या मित्राचा निशांत देशमुखचा अडीच वाजता फोन आला आणि त्यावेळी मी बकरी कातरत होतो आमच्यासुद्धा त्यांची बकरी कातरायला चालू होती आणि मी खाणारच होतो आणि मग त्यावेळी माझ्या मित्रांनी सांगितले अरे बाई साडेपाचशे एक पाचशे एक्कावन्न रँक आला तुझा बद्दल ते लागणार त्यांची कल्पना होती पण मग ला लागतोय का बावीस त्याबद्दल काय माहित होत पण मग लागून गेला तर मग तेच होते की इथं असताना बकऱ्यांच्या सोबतच असताना रिझल्ट लागला खूप मला खूप फोन जाता ना राधिका काय समोरून मला फोन चोरीला गेला बर ऍक्च्युली आता एक गोष्ट म्हणजे मी घरी आज सांगितलेलं नाही एवढं सांगितलंय आता गेल्यावर पण तू पोलीस स्टेशनला गेलो पण काय झालं ऍक्च्युली सुरुवातीला आम्ही पोलीस स्टेशनला गेल्या तर त्यांच्यावर आम्हाला काय भाऊस नाही दिला अरे मला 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 आता या पोलिसांना सांगायचंय की तुम्ही ज्याची तक्रार घेतली नाही ना तो आता आयपीएस अधिकारी झाला